अनुसूचित जाती जमाती राज्य आयोग मुंबईचे सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी दिली आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या घरी भेट. आरग येथील अभिवादन भूमी आणि बेडगच्या संघर्षाची कमान या ठिकाणी सुद्धा भेट दिली. अनुसूचित जाती जमाती राज्य आयोग मुंबईचे सदस्य गोरक्ष लोखंडे हे आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्याचा आढावा घेतला. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा देखील यावेळी त्यांनी आढावा घेतला. यानंतर समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या घरी त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचे कौतुक केले. अनुसूचित जाती जमाती राज्य आयोग मुंबईचे गोरक्ष लोखंडे यांनी कमानीला भेट दिली. यावेळी बेडगच्या समाजाने गोरक्ष लोखंडे यांचा सत्कार केला. त्यानंतर अरग येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी असलेल्या अभिवादन भूमीला त्यांनी भेट दिली. तसेच नवीन अभिवादन भूमीची त्यांनी पाहणी करत काय अडचण आहे का ते जाणून घेतले. यावेळी त्यांच्या दौऱ्यासोबत आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारभारामध्ये महिलांना पुढं घेत जा, त्या गावच्या कारभारण्या आहेत त्यांना विचारत जा.
Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.